स्वागत आहे Mandir Yatra with Nikuraj या चॅनलवरती. आज आपण ऐकणार आहोत अशी कथा जिचा प्रश्न प्रत्येकाच्या मनात कधी ना कधी नक्कीच येतो. संक्रांतीच्या दिवशी देव स्वतः घरात येतो का? खरंच देव येतो की ही फक्त लोककथा आहे? शास्त्र काय सांगते आणि आपल्याला त्या दिवशी काय नक्की करायचे हवे? आजची ही कथा पूर्ण ऐका, कारण शेवटी एक गुपित आहे जे समजलं तर संक्रांतीचं पुण्य अनेक पटीने वाढते. देव घरात येतो ही परंपरा कशी सुरू झाली? पूर्वी गावात एक श्रद्धा होती. संक्रांतीच्या दिवशी देव आपल्या भक्तांची घरे पाहायला येतो. यामागील कारण, घर स्वच्छ केलेले असते, अंगणात रांगोळी, दारात तोरण, देव्हाऱ्यात दिवा, सूर्यपूजा, दानधर्म, गोड पदार्थ हे सगळं पाहून देव प्रसन्न होतो आणि त्या घरात कृपा स्थिर करतो. भक्तांच्या घरी आलेला देव, यामागे पौराणिक कथा काय आहे? एकदा एका छोट्याशा गावात एक गरीब पण अत्यंत श्रद्धावान गृहस्थ राहत होता. संक्रांतीचा दिवस आला की घरात धान्य नव्हते, पैसे नव्हते, पण श्रद्धा अपार होती. त्याने घर झाडलं, दारासमोर दिवा लावला आणि सूर्याला अर्घ्य दिले. तो म्हणाला, देवा, तू येतोस असं म्हणतात. आज माझ्या घरी ये. माझ्याकडे तुला देण्यास काहीच नाही, पण मन पूर्ण भक्तीने भरलेलं आहे. त्या रात्री एक तेजस्वी साधू त्यांच्या दारात उभा राहिला. सकाळी गावाने पाहिलं, ते घर उजळून निघालं होतं. शास्त्र सांगते, तो साधू म्हणजे स्वतः सूर्यनारायणाचा अंश होता. मग खरंच देव घरात येतो का? यामागील सत्य काय आहे? शास्त्र स्पष्ट सांगते, देव माणसासारखा चालत येत नाही, पण त्याची ऊर्जा, कृपा आणि दृष्टी येते. संक्रांतीच्या दिवशी सकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करते. घरातील वातावरण शुद्ध होते, पितर तृप्त होतात, देव प्रसन्न होतो. म्हणूनच म्हणतात, संक्रांतीला देव घरात येतो, म्हणजेच देवाची कृपा घरात स्थिर होते. संक्रांतीला काय केल्याने देवाची कृपा मिळते? सकाळी लवकर उठून स्नान करावे, सूर्याला तांब्याच्या भांड्यातून अर्घ्य द्यावे, घर स्वच्छ करावे, दारासमोर रांगोळी व दिवा काढावी, तिळगुळाचे दान करावे. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला हे मनापासून म्हणावे. हे करताना एक वाक्य बोला, देवा, माझ्या घरात तुझी कृपा सदैव राहू दे. संक्रांतीला भांडण, कटू शब्द, उशिरा उठणे, स्वच्छतेकडे दुर्लक्ष, दान टाळणे या गोष्टी करू नये, कारण त्या दिवशी जे करता ते पूर्ण वर्षभर प्रभाव टाकते. संक्रांतीला देव पायाने येत नाही, पण भक्तीने बोलावलं, श्रद्धेने दिवा लावला, नम्रतेने सूर्याला अर्घ्य दिलं, प्रेमाने दान केलं तर देवाची कृपा नक्कीच तुमच्या घरात प्रवेश करते. जर ही कथा मनाला स्पर्श करून गेली असेल तर Mandir Yatra with Nikuraj चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कमेंटमध्ये जय सूर्यनारायण लिहा.